काही दिवसांपूर्वी हिमाचल प्रदेशात एकाच तरुणीने दोन सख्ख्या भावांशी लग्न केल्याचं समोर आलं. याबद्दल बातम्याही बनल्या आणि देशभरात या लग्नाची जोरदार चर्चा सुरू झाली. पण एकाच वेळी अनेक मुलांसोबत लग्न करण्याची ही पद्धत नेमकी काय आहे? तर तिबेटपासून हिमाचल प्रदेशातील अनेक जिल्ह्यांमध्ये हट्टी जमातीमध्ये एक प्रथा आहे, जिला बहुपतित्वाची प्रथा असं म्हणतात. हट्टी जमात ही हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंडच्या सीमेवर स्थायिक असून 3 वर्षांपासून या जमातीला अनुसूचित जमातीचा दर्जा देण्यात आलेला. या जमातीमध्ये शतकानुशतकं बहुपतित्व प्रथा ही प्रचलित आहे. मध्यंतरीच्या काळात महिलांमधील वाढलेलं शिक्षणाचं प्रमाण आणि परिसरातील आर्थिक विकासांमुळे अशा लग्नांची प्रकरणं कमी झाली होती. या प्रथेनुसार कुटुंबातील सगळे भाऊ एकाच मुलीशी लग्न करतात आणि सगळेजण एकाच घरात राहतात. हिमाचल प्रदेशचे पहिले मुख्यमंत्री YS Parmar यांनी बहुपतित्व परंपरेवर संशोधन केलं होतं. त्यांच्या संशोधनातून या प्रथेबद्दल अनेक नवीन गोष्टी उघड झाल्या होत्या. या प्रथेमागील मुख्य कारण म्हणजे कुटुंबाची जमीन विभागली जाऊ नये. तज्ज्ञांच्या मते वडिलोपार्जित मालमत्तेत आदिवासी महिलांचा वाटा हा अजूनही एक महत्त्वाचा मुद्दा आहे. जमीन वाचवण्यासाठी अनेक भाऊ फक्त एकाच महिलेशी लग्न करतात. यामुळे कुटुंबातच जमीन राहते आणि ती विभागली जात नाही. या प्रथेबद्दल तुम्हाला काय वाटतं? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि ही रील जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.